बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. आणि आता एक घटना आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील. वैजापूर तालुक्यातील वळण शिवारामध्ये मध्य प्रदेश येथील शेतमजूर कामगार कापूस वेचत असताना बिबट्यानं हल्ला केला आहे आणि हल्ला केल्यानंतर या ठिकाणी शेतमजुराच्या सात वर्षांच्या चिमुकल्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. मध्य प्रदेश येथील शेतमजुरांचा हा सात वर्षाचा चिमुकला होता. गोरख चव्हाण यांच्या शेतावस्तीवर असलेल्या शेतात कापूस वेचत असताना त्या ठिकाणी हा मुलगाही उपस्थित होता. अवघ्या सात वर्षाचा हा चिमुकला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गतप्राण झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील ही धक्कादायक घटना मानली जाते. अशा अनेक घटना घडूनही अद्याप वन विभाग सुस्त अवस्थेत का आहे असा प्रश्न समोर येतोय. वन विभागाकडून काहीच महत्वाची पावलं उचलली जात नसल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. यामुळं सर्व नागरिक वन विभागाच्या ढिसाळ कारभाराच्या विरोधात रोष व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. वन विभागाच्या दुर्लक्षपणाचा कळस या ठिकाणी झालेला आहे. दुर्दैवी अंत या चिमुकल्याचा झालेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये हा चिमुकला गतप्राण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मध्य प्रदेश येथून शेतमजूर म्हणून आलेल्या मजुराचा अवघ्या सात वर्षाचा असलेल्या चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झालेला आहे. या हल्ल्यात जागेवरच चिमुकला गतप्राण झालेला आहे. वन विभागाला जाग कधी येणार, बिबट्याला ते कैद करणार का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थांकडून केला जातोय.